प्रभाग क्रमांक अठरा मध्ये विविध कामांचे भव्य भूमिपूजन. पीपल्स रिपब्लिकन पार्टी व महायुतीच्या वतीने प्रभाग क्रमांक अठरा मध्ये हनुमान नगरमध्ये अभ्यासिका व समाज मंदिर, समतानगर, रामाई आंबेडकर नगर, दहा चाळ रस्ते, नालंदा शाळा येथे ओपन जिम तसेच शाळेचे विविध ठिकाणी विकासाचे कामाचे भूमिपूजन आमदार डॉक्टर बालाजी केणेकर व माजी नगरसेवक प्रमोद टाले, अक्षदा टाले व प्रभागातील नागरिकांच्या हस्ते याचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच माजी नगरसेवक प्रमोद टाले यांनी वर्षभरापासून तत्कालीन मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी केणेकर तसेच प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या मदतीने प्रभाग क्रमांक अठरामध्ये नऊ कोटीचा निधी दिल्याने त्यांचे आभार मानले आहे. तसेच प्रभाग क्रमांक अठरामधील स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक प्रमोद टाळे यांचे आभार मानले. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
मुख्यमंत्र्यांना आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे वारंवार आपले जोगेंद्र कवाडे साहेब आणि आम्ही आणि टाले साहेब यांनी पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक अठरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमच्या या विभागामध्ये दलित वस्तीचा फंड you utilise होत नव्हता, परंतु मुख्यमंत्री असताना जे शब्द दिला जोगेंद्र कवाडे साहेबांना आणि टाले साहेबांना आज मी धन्यवाद व्यक्त करतो आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे की त्यांनी आज प्रभाग अठरामध्ये आमच्या ह्या पाठपुराव्याला तीन समाज मंदिर आहेत, एक अभ्यासिका आहे, चार रोड आहेत, दोन स्टेज आहेत, असं एकूण नऊ कोटीचा ह्या प्रभाग आठमध्ये दलित वस्तीचा फंड दिल्याबद्दल आणि आमच्या सर्व समाजातील लोकांना त्याचा उपयोग हो आणि त्याचा उपयोग हो आणि आपल्या विभागातील जे रस्ते आहेत, जे गटार आहेत, त्याचाही चांगला जे खराब होते ते आज या ठिकाणी करण्याचा त्यांना ध्यास टालेसाहेब यांनी घेतला आणि त्याला आज भूमिपूजन सर्वांचं झालेलं आहे.
दोन दोन स्टेज आहेत.
मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, जोगेंद्र कवाडे साहेब, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी खूप खूप आभार मानतो.
अ, किती निधी वापरण्यात येणार आहे?
आज आपल्या प्रभागामध्ये प्रभाग अठरा मध्ये सातत्यानं लोकांच्या ज्या अडचणी होत्या, समस्या होत्या, त्या सोडवण्यासाठी आपण वर्षभरापासून माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, नंतर आपल्या कल्याण लोकसभेचे खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे, आमदार आणि आमदार बालाजी केणेकर आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या मदतीनं आपण या संपूर्ण प्रभागामध्ये सर्वात जास्त कामाचा निधी आणलेला आहे.
आणि सातत्यानं आपण काम करत असताना लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना असणाऱ्या विविध ज्या उपाययोजना आहेत त्या करण्याचा आपण प्रयत्न केला. आज या दहा चाळमध्ये जे स्टेज स्टेज आहे ते स्टेज बांधण्याचं काम आणि इथं लोकांना किंवा वृद्ध लोकांना जिम नसणे, ओपन जिम आणि विविध रस्त्याचे कामं, नाल्या, गटारी ह्या सर्व करण्यासाठी आपण या दहा चाळ विभागामध्ये जवळपास एक कोटीचा निधी आपण इथं वापरतो आहे. उद्या परवापासनं यांच्या सर्वच्या सोबतीनं कॉन्ट्रॅक्टरकडे बसून ही सर्व कामं चालू करण्यात येतील. त्याचप्रमाणे आपण प्रभागामध्ये दहा चाळाच्या व्यतिरिक्त रामजी आंबेडकर नगर असेल, आपल्या स- समतानगर दोन आहे, सिद्धार्थनगर आहे, हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिराच्या परिसरात आपण एक अभ्यासिका आणि एक समाज मंदिर देतो आहे. आणि नागसेन नगरमध्ये असणारे दुर रस्त्याची दुरावस्था ती बघून आपण तिथे सर्वीकडे नवीन सिमेंट कॉन्क्रीटचे रोड रस्ते आपण प्रस्तावित केलेले आहेत. त्यांचे कामं आणि भूमिपूजन आज आपण माननीय आमदार बालाजी किणीकर आणि आमचे विजय ठाकूरजी आहेत, आमच्या अक्षता टालेजी आहेत, आमचे भीमा गायकवाड आहे, रोकडेजी आहेत, बंडू गुंजाळ आहेत, दिपके साहेब आहेत, या सर्वांच्या साक्षीनं आज आपण इथं रितसर भूमिपूजन केलेलं आहे. भूमिपूजन केल्यानंतर लोकांनी गैरसमज करू नये की काम सुरू नाही होणार, आचारसंहिता लागेल, काम होणार नाही, अशातला कुठलाही प्रकार नाही आहे. उलट आपण आचारसंहितेच्या अगोदर उद्घाटन केल्यामुळे ते काम आचारसंहितेमध्ये पण सुरू राहील आणि माझ्या अंदाजाप्रमाणे कमीत कमी ह्या महिन्या दोन महिन्यामध्ये ही सर्व कामं पूर्ण होतील. या दृष्टिकोनानं आपण ही कामाची रूपरेषा आखलेली आहे. ह्या विभागामध्ये काही समस्या आहे, काही दारू पिणारे किंवा गंजा पिणारे लोक इथल्या लोकांना त्रास देतात, त्यांच्या निगराणीसाठी आपण इथे सी सी टी व्ही कॅमेरे त्याचं पण आपण प्रोव्हिजन केलेलं आहे, रस्त्यांचं प्रोव्हिजन केलेलं आहे. आणि हा जो स्टेज जो पाठीमागे दिसतोय हा स्टेज जेव्हा अद्ययावत होईल तेव्हा इथल्या सर्व लोकांना, समाजाच्या सर्व थरातल्या सर्व लोकांना याचा उपयोग होईल आणि इथली सांस्कृतिक झेप जी आहे ती निश्चितपणे वाढवणारी ठरेल अशी मला अपेक्षा आहे. मी सर्वांकडनं पुन्हा आशीर्वाद मागतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.